पिंपळगाव रेणुकाई तेहतीस केव्ही सब सेंटरच्या अंतर्गत अकरा गावामध्ये विजेचा फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि यामध्ये सातत्याने लाईट जाणे, त्याचबरोबर अनेक ठिकाणी अनेक अडचणीचा मुकाबला आमच्या सर्वसामान्य ग्राहक, शेतकरी बांधव आणि सर्वसामान्य जनतेला करावा लागत आहे. या बाबतीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं आम्ही त्यांना इशारा दिला होता आणि त्यांना सांगितलं होतं की हा प्रश्न तात्काळ मार्गी लागा लावा, अन्यथा आम्ही रस्त्यावर येऊन आंदोलन करू, रोमना हातात घेऊ. या बाबतीतला आपल्या सर्व लोकप्रिय दैनिक, लोकप्रिय मीडिया आणि सर्व चॅनल्सच्या माध्यमातून ज्या बातम्या प्रसारित झाल्या त्याची दखल या एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांनी घेतली आणि त्यांनी परवाच्या दिवशी त्या तेहतीस केव्ही सब सेंटरला एक मीटिंग घेतली. त्या मीटिंगमध्ये या अकरा गावाचा मूलभूत प्रश्न मिटवण्याच्या संदर्भामध्ये चर्चा झाली. त्यांनी तीन दिवसामध्ये काही कामकाज मेंटेनन्सचे तात्काळ सुरू करण्याचं लेखी आश्वासन दिलं आणि त्याचबरोबर एबी स्विच बसवणे आणि इतर ज्या अडचणी होत्या या सोडवण्यासाठीचा आठ दिवसाचा वेळ मागून घेतला. आम्ही त्यांना आठ दिवसाचा वेळ आमच्या ज्या वीज मंडळाशी निगडीत असलेल्या अडचणी आहेत तात्काळ दूर कराव्या, अन्यथा दोन हजार दोन ची पुनरावृत्ती होईल आणि त्याच पद्धतीचं तीव्र शिवसेनेचं तीव्र आंदोलन उभं करू आणि मग यांना सळो की पळो करून सोडल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उपजिल्हा प्रमुख म्हणून देतो. त्यांनी तात्काळ आमच्या या अकरा गावाच्या समस्या दूर कराव्या. फक्त या अकरा गावाच्या समस्या आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आपण दिलेली मुदत याचं तंतोतंत पालन करा आणि आठ दिवसात आमच्या या अकरा गावाचा प्रश्न मिटवा, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे रुमण्या खालून तुम्हाला काढल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा या प्रसंगी देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.